आज झालेला जलसंपदा विभाग भरती या व्हिडिओमध्ये आपण तेच प्रश्न बघणार आहोत. फटाफट बघूया कोणते प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. सरळ सेवेच्या ग्रुप सीच्या जे ग्रुप सीचे पद आहे त्या पदाकरिता हा पेपर होत आहे. प्रत्येक एक्झाममध्येच हेच प्रश्न रिपीट होत असतात. तर सर्व प्रश्न आपल्याला काय करायचं आहे, रिपीट रिपीट अभ्यास करायचा आहे, रिव्हिजन करायचं आहे. तर माझे हे सर्व जीकेचे आणि मराठीचे जे व्हिडिओज आहेत ते सर्व तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुमचं नॉलेज वाढणार आहे, MCQ टाईपचे क्वेश्चन्स वाढणार आहेत. त्याला तर बघूया आजच्या पेपरमध्ये कोणते आलेले प्रश्न. इथे 30 नंबरपासून प्रश्न दिलेले आहे, आपण 1 नंबरपासून बघूया. राकेश व सचिन विजूच्या घरी गेले, हे वाक्य कोणतं आहे? व इथं आहे म्हणून हे काय आहे, कोणतं वाक्य येणार आहे? व. राकेश व सचिन विजूच्या घरी गेले, मिश्र वाक्य आहे. काय? मिश्र वाक्य आहे. युगंधरा सुंदर व हुशार आहे. युगंधराबद्दल सांगितलेलं आहे. तर युगंधरा सुंदर हुशार आहे. युगंधरा काय कशी आहे? सुंदर हुशार आहे. परत व आलेले आहे म्हणजे काय? संयुक्त वाक्य असणार आहे. ओके. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ज्योतिबा फुले यांना समजले जाते. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले आहे? गोपाळ गणेश आगरकर. फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून काम केलेले आहे त्यांनी. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर लोणार आहे. भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? लोणार आहे. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्रात आहे? महाराष्ट्रात हे विचारलेले आहे, किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्राची आहे सांगितलेलं आहे. त्याचं करेक्ट आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की होमवर्क आहे. खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? तर हे आहे राधानगरी कोल्हापूर. गव्या या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? तर चांदोली धरण वारणा नदीवर आहे.
ओके. भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? तर त्रिभुज प्रदेश होतो बंगालमधला हा सुंदरबन, मधुबन, सुंदरबन म्हणून आहे प्रसिद्ध. ठीक आहे, मधुबन नाही. वरणचे मैदान हे राजस्थानमध्ये आहे. कारबार हे कोणत्या ठिकाणी आहे? कोल्हापूर या ठिकाणी आहे भारतातील. धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? सांगितलेले 6 व्यंजने आहेत. व्यंजन. गुन्हेगार या शब्दाचा कोणत्या भाषेतून आलेला आहे? फारसी भाषेतून आलेला आहे गुन्हेगार. रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? विद्युतीकरण, भारताचा विद्युतीकरण. आता आपला रेल्वेच्या जाळ्यामध्ये तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक लागत आहे. ठीक आहे. महाराष्ट्र आकारमाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा अहमदनगर जिल्हा आहे. महात्मा फुलेचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? महात्मा फुलेच्या मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ आहे शेतकऱ्यांचा असूड. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसले आहे? जमशेदपूर हे शहर महानदी, सोन, गंगा, सुवर्णरेखा या नदीवर वसलेले आहे. लंडन येथे स्वतंत्र भारत या घटनेची स्थापना कोणी केली? स्वतंत्र भारत, स्वतंत्र भारत विनायक दामोदर सावरकर. भारतीय शास्त्र कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? शस्त्र कायदा सांगितलेला आहे त्यांनी, शस्त्र कायदा विचारलेला आहे. याचा आन्सर बघून घ्या तुम्ही. कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? नाशिक, धुळे, अमरावती, पालघर. अमरावती. ओके. खालीलपैकी ही वनस्पती अन्नसंचयन करणाऱ्या मुळाचे उदाहरण दर्शवते. खालीलपैकी ही वनस्पती अन्नसंचय करणाऱ्या कोणती वनस्पती आहे? गाजर. पावनाधाम आश्रम कोणी स्थापन केला? पावनाधाम आश्रम विनोबा भावे यांनी स्थापन केलेला आहे. दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो.
जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? एलिफिन्स्टन. जुन्या मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर एलिफिन्स्टन होता. पवनाधाम आश्रम विनोबा भावे रिपीट झालेले. धातुसाधित नाम नसलेला पर्याय ओळखा. सत्य हे धातुसाधित नाम नाही आहे. पळणे धातुसाधित आहे. हसू, रडू हे सर्व धातुसाधित नाम आहेत. 500 रुपये देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. तर 500 स्वार्थी आहे. 500 रुपये देखील मोठी रक्कम आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर वारे असे म्हणतात? मतलई आणि खारे वाऱ्यास डॉक्टर वारे असे म्हणतात. भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार कोण आहेत? पिंगली व्यंकय्या. पिंगली व्यंकय्या. ठीक आहे. मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशाच्या दरम्यान सीमा आहे? देशादरम्यान सीमा आहे. मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यानच्या सीमा आहे? भारत आणि चीन. यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? कर्नाटक राज्याचे लोकनृत्य आहे. महात्मा फुलेचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता? शेतकऱ्यांचा आसूड. तर अशा प्रकारे आपण जलसंपदा विभागातील प्रश्न बघितलेले आहेत. तुम्हाला हे जर प्रश्न समजले असतील किंवा याचे आन्सर तुम्हाला माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला कमेंट काही प्रश्नाचे आन्सर इथे दिलेले आहेत, होमवर्कसाठी सोडलेले आहेत, येत असेल तर कमेंट करा नक्की विद्यार्थी मित्रांनो. Best of luck, good luck पुढच्या परीक्षेसाठी.